एक दिवस अधिरथ घरी आला आणि कर्णाला म्हणाला, तुला माझ्याबरोबर हस्तिनापूरला यायचे आहे, तयारी कर. चंपानगरी सोडून कर्ण हस्तिनापुरी गेला. तिथूनच त्याचे आयुष्य घडायला सुरुवात झाली. त्याविषयी आपण जाणून घेऊ पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार मित्रांनो, मागील भागात आपण ऐकले की अधिरथाच्या सांगण्याप्रमाणे कर्ण हस्तिनापुरात जायला तयार झाला. यापुढे तो आयुष्यभर हस्तिनापुरातच राहणार होता. तिथे त्याला युद्धविद्या, धनुर्विद्या याचे प्रशिक्षण मिळावे आणि पुढे त्यानेही आपल्यासारखेच राजाच्या रथाचे सारथी व्हावे या हेतूने अधिरथाने त्याला हस्तिनापुरात आणले होते. अधिरथाचा रथ कर्ण आणि शोण या दोघांना घेऊन हस्तिनापूरच्या राजवाड्यात शिरला. कौरवांचे महाराज धृतराष्ट्र यांचा तो भव्य राजवाडा पाहून कर्णाचे भानच हरपले. सगळीकडे पांढरे शुभ्र संगमरवरी पाषाणाचे बांधकाम, काळ्या पाषाणाची भक्कम तटबंदी, राजवाड्याच्या आतमध्ये असंख्य दालने, बरोबर मध्यभागी एक मोठा पाण्याचा तलाव, त्यात आपले प्रतिबिंब लख्ख दिसेल असे शुभ्र पाणी, त्या पाण्यात विहरत असलेली विविध रंगी मासे आणि राजहंस, असे किती वर्णन करावे. कर्णाची संपूर्ण चंपानगरी अगदी सहजरित्या सामावली असती एवढे मोठे त्या राजवाड्याचे क्षेत्रफळ होते. राजवाड्यात जाण्यासाठी खूप पायऱ्या होत्या. सहज गंमत म्हणून कर्णाने त्या पायऱ्या मोजल्या. त्या एकूण एकशे पाच पायऱ्या होत्या. एका राजवाड्याला एवढ्या पायऱ्या? ह्या विचाराने कर्णाने त्या पायऱ्या पुन्हा मोजल्या तर त्या एकशे सहा होत्या. नक्की किती पायऱ्या आहेत? एकशे पाच की एकशे सहा? कर्ण उगाचच विचार करीत बसला. असे कुठल्याही साध्या सुध्या गोष्टीवर विचार करण्याची त्याला सवयच होती. हस्तिनापुरात आल्या आल्या कर्णाची गाठ युवराज दुर्योधनाशी पडली. महाराज धृतराष्ट्र आणि महाराणी गांधारी यांचा मुलगा, सुमारे शंभर भावंडांमध्ये सगळ्यात मोठा भाऊ गदाधारी दुर्योधन. अधिरथाने दुर्योधनाला सांगितले, युवराज, ही माझी मुले कर्ण आणि शोण. पण दुर्योधनाचे लक्षच नव्हते. तो एक टक कर्णाच्या कानातील कुंडलांकडेच पाहत राहिला.
लहानपणापासूनच कर्णाला या गोष्टीची आता सवय झाली होती. जो तो त्याच्या कुंडलांकडे पाहतच राही. कुणालाही अशी जन्मजात देणगी लाभत नसते, पण कर्णाला लाभली होती. खुद्द कर्णालाही आपल्या कानातील कुंडलांचे नेहमी अप्रूप वाटे. दुर्योधन हसत म्हणाला, तुला ही कुंडले फार शोभून दिसतात. तू खूपच छान दिसतोस कुंडलांमुळे. एखादा राजकुमारच. इतका छान की तू या अधिरथाचा मुलगा वाटतच नाहीस. दुर्योधनाचे बोलणे ऐकून कर्णाच्या मनात नेहमीचाच प्रश्न उभा राहिला, मी कोण आहे? हस्तिनापूर ही कुरूंची राजधानी होती. कुरुवंशाला फार मोठी परंपरा लाभली होती. त्या परंपरेतील महाराज कुरु यांच्या नावावरूनच कुरुवंश हे नाव प्रचलित झाले. त्याआधी त्या घराण्याचे नाव सोमवंश होते. पुढे कुरुवंशात जे महापराक्रमी राजे होऊन गेले त्यात पुरु, पुरुरवा, नहुष, ययाती असा तो वंश पुढे वाढत नंतर दुष्यंत, भरत, शंतनू आणि भीष्म यांच्यापर्यंत येऊन पोहोचला होता. अधिरथ आपल्या दोन्ही मुलांना घेऊन महाराज धृतराष्ट्राच्या दरबारात आला. त्यांना वंदन करीत म्हणाला, महाराज, मी आपला सारथी अधिरथ आज माझ्या दोन्ही मुलांना येथे घेऊन आलो आहे. गुरु द्रोणाचार्यांच्या युद्धशाळेत या दोघांनाही प्रशिक्षण मिळावे अशी इच्छा आहे. धृतराष्ट्राने अधिरथाला तात्काळ होकार दिला आणि त्याला द्रोणाचार्यांची भेट घ्यायला सांगितले. पण त्याआधी धृतराष्ट्राने कर्णाला आपल्या जवळ बोलावले आणि हातांनी त्याची कुंडले आणि कवच चाचपडत तो म्हणाला, ही खरोखरच आश्चर्याचीच गोष्ट आहे. अशी देवदत्त देणगी एखाद्यालाच लाभते. महाराज धृतराष्ट्र जन्मांध होते ही गोष्ट त्यांच्या त्या तशा चाचपडण्यावरून कर्णाला समजली. ते अंध होते म्हणून त्यांची पत्नी महाराणी गांधारी हिनेही लग्न झाल्यापासून डोळ्याला पट्टी बांधून अंधत्व पत्करले होते. आपले पती अंध आहेत म्हणून आपल्यालाही हे जग पाहण्याचा अधिकार नाही या त्यागमय भावनेने. महाराज धृतराष्ट्राच्या आदेशानुसार अधिरथ, कर्ण आणि शोण यांना गुरु द्रोणाचार्यांच्या युद्धशाळेत घेऊन गेला. तिथे अनेक विद्यार्थी होते. एका बाजूला मल्लांसाठी आखाडा होता. त्यात एक धिप्पाड थोराड अंगाचा युवक दंड थोपटीत उभा होता. अधिरथाने कर्णाला सांगितले, तो बघ युवराज भीम. त्याला सगळे गदाधारी म्हणतात. गदा चालवण्यात त्याचा आणि दुर्योधनाचा हात कोणीच धरू शकत नाही.
बाकी सर्व विद्यार्थ्यांमध्ये भीमाचे पिळदार, उंच आणि धिप्पाड शरीर अगदी उठून दिसत होते. तो एकाच वेळेस चार चार जणांना आखाड्यात अगदी सहज लोळवीत होता. त्या युद्धशाळेच्या बरोबर मध्यभागी गुरु द्रोणाचार्य उभे होते. ते प्रत्येक विद्यार्थ्यांचे कौशल्य, तयारी अगदी बारकाईने निहाळीत होते. त्यांच्याच शेजारी एक अतिशय देखणा युवक उभा होता. अधिरथ कर्णाला म्हणाला, ते बघ, गुरु द्रोणाचार्य आणि त्यांच्या बाजूला उभा आहे तो अर्जुन. तो देखील राजपुत्र आहे. तो धनुष्यबाणात अतिशय निष्णात आहे. अर्जुन हा जगातील सर्वश्रेष्ठ धनुर्धर आहे असे गुरु द्रोणाचार्य नेहमी म्हणतात. आपल्या वडिलांचे ते बोलणे मात्र कर्णाला अजिबात आवडले नाही. आपणही धनुष्यबाणात अतिशय पारंगत आहोत. आपला नेम अगदी अचूक आहे, अर्जुनापेक्षाही अचूक, असे तो मनात म्हणत राहिला. अधिरथाने द्रोणाचार्यांना वंदन करीत आपल्या दोन्ही मुलांना युद्धविद्येचे प्रशिक्षण द्यावे अशी विनंती केली. पण द्रोणाचार्यांनी स्पष्ट नकार दिला. ते म्हणाले, युद्धविद्या केवळ क्षत्रियांनाच शिकवली जाते अशी प्रथा आहे. तुम्ही क्षत्रिय नाही, रथाचे सारथी आहात. तुझ्या मुलांना येथे राजपुत्रांबरोबर शिक्षण घेता येणार नाही. त्याला इतरांबरोबर गुरु कृपाचार्य यांच्याकडे शिकता येईल. मी फक्त कौरव आणि पांडव या राजपुत्रांनाच युद्धविद्या देतो. गुरु द्रोणाचार्यांचे उद्गार ऐकून अधिरथ खिन्न मनाने कृपाचार्यांकडे गेला. तिथे कर्ण व शोण यांचे युद्धशाळेत नाव घालून ते तिघे परतले. परत येताना कर्णाच्या मनात विचारांची दाटी झाली होती. क्षत्रिय म्हणजे काय? मी क्षत्रिय नाही का? आणि पांडव कोण आहेत? त्याने हे तिन्ही प्रश्न आपल्या वडिलांना विचारले. अधिरथाने सांगितले, जो राजाच्या घराण्यात जन्म घेतो तो क्षत्रिय. तू माझा मुलगा आहेस म्हणून तू सूतपुत्र, सारथ्याचा मुलगा. आणि पांडव म्हणजे महाराज पंडू यांची पाच मुले, युधिष्ठिर, अर्जुन, भीम, नकुल आणि सहदेव. ते कौरवांचे चुलत भाऊ आहेत. महाराज पंडू खूप वर्षांपूर्वी वारले. अधिरथाच्या उत्तराने कर्णाचे जराही समाधान झाले नाही. मुळात राजपुत्र आणि सूतपुत्र यामधील फरक कळण्याचे त्याचे वयच नव्हते. आपले वडील सारथी आहेत, पण महाराज धृतराष्ट्र, युवराज दुर्योधन हे त्यांच्याशी किती आदराने वागतात ते त्याने राजवाड्यात पाहिले होते. शिवाय आपल्या कानातील कुंडलांचे सगळ्यांनी किती कौतुक केले. दुर्योधन तर म्हणाला की मी एखाद्या राजकुमारासारखाच दिसतो. मग गुरु द्रोणाचार्यांनी मला शिकवायला काय अडचण आहे?
कर्ण नेहमीप्रमाणे विचार करीत राहिला. त्याला हे देखील जाणवले की गुरु द्रोणाचार्यांनी त्याच्याकडे आणि त्याच्या कानातील कुंडलांकडे ढुंकूनही पाहिले नव्हते. साक्षात महाराज धृतराष्ट्र आपल्याला आपुलकीने जवळ बोलावतात, आपल्या कुंडलांचे कौतुक करतात आणि ते द्रोणाचार्य मात्र आपल्याला इतके तुच्छ समजतात. कर्णाला गुरु द्रोणाचार्य अजिबात आवडले नाहीत. एक दिवस भल्या पहाटे उठून कर्ण गंगेच्या किनारी जाऊन बसला होता. त्याला आपल्या आईचे शब्द आठवले, गंगेच्या बाजूला कधीच जाऊ नकोस. गंगा नदीला भिण्यासारखे काय आहे ते कर्णाला कळलेच नाही. त्या नदीचे त्याला नेहमीच आकर्षण होते. तो गंगेच्या किनारी गेला, तिथे निवांत बसला. काही वेळ गेला. त्याच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. तो एक अतिशय वृद्ध माणूस होता. लांब लचक पांढरी शुभ्र दाढी, कपाळावर भस्माचे पट्टे, वृद्ध असला तरीही अतिशय तेजस्वी अशी मुद्रा. हा कोण? कर्णाला कळेना. त्या वृद्धाने कर्णाला नाव विचारले. कर्णानेही विचारले. तो वृद्ध शांत स्वरात उत्तरला, मी भीष्म, गंगापुत्र भीष्म. भीष्म हे नाव ऐकताच कर्ण ताडकन उठून उभा राहिला. त्याने अतिशय आदराने वाकून भीष्मांना नमस्कार केला. त्याचा विश्वासच बसेना. प्रत्यक्ष पितामह भीष्म त्याच्या पुढे उभे होते. कौरव पांडवांचे आजोबा, कुरुकुलातले महापराक्रमी भीष्म. कर्ण त्यांच्याकडे पाहत राहिला. भीष्मही त्याच्याकडे अगदी टक लावून पाहत राहिले. त्यांनी अपेक्षेप्रमाणे प्रश्न विचारलाच, तुझ्या कानातली ही कुंडले जन्मजात आहेत का? ती तुला फारच शोभून दिसतात. कौरव पांडवांचे पितामह भीष्माचार्य आपल्याशी आपुलकीने बोलतात आणि ते गुरु द्रोणाचार्य मात्र आपल्याकडे ढुंकूनही पाहत नाहीत. हा विरोधाभास कर्णाने आपल्या मनात कुठेतरी नोंदवून ठेवला. पुढे युद्धशाळेत प्रशिक्षण घेताना जेव्हा जेव्हा त्यांची भेट होई आणि कर्ण त्यांना मनोभावे वंदन करी, तेव्हा प्रत्येक वेळेस द्रोणाचार्य त्याच्याकडे दुर्लक्ष करीत. द्रोणाचार्यांचा सगळा जीव फक्त अर्जुन या त्यांच्या लाडक्या शिष्यात गुंतला होता. अर्जुनापुढे बाकी शिष्य त्यांना कसपटासमान होते. कर्ण आणि शोण कृपाचार्यांच्या पथकात भरती झाले. कृपाचार्य हे द्रोणाचार्यांचे मेहुणे होते. दोघे अतिशय मन लावून युद्धविद्या शिकू लागले. युद्धाची विविध शस्त्रे आणि शास्त्रे यांचे प्रशिक्षण घेताना त्यांना बऱ्याच गोष्टी समजल्या. कर्णाला धनुर्विद्या प्रिय.
त्यामुळे त्याने अनेक प्रकारचे धनुष्यबाण कसे हाताळायचे, त्यांनी अचूक नेम कसा साधायचा हे सारे शिकायला सुरुवात केली. धनुष्यावर चढवल्या जाणाऱ्या बाणांचेही अनेक प्रकार त्याला कळले. दोन टोके असलेला कर्णी बाण, जाड पात्याचा पण पुढे बारीक दात असलेला नालिक बाण, अग्रभागी विषारी वनस्पतीचा रस लावलेला लिप्त बाण, शरीरात आरपार घुसून रुतून राहणारा बस्तिक बाण, अतिशय टोकदार असा सूची बाण, अशी बाणांची नावे आणि त्यांचा वापर करायला कर्ण शिकला. धनुष्यबाणात त्याचा आधीपासून हातखंडा होताच, पण आता शास्त्रशुद्ध शिकल्यामुळे अगदी थोड्याच दिवसात तो धनुर्विद्येत पारंगत झाला. हस्तिनापुरात त्याचा रोजचा कार्यक्रम ठरलेला असे. रोज भल्या पहाटे उठायचे, गंगेच्या किनारी जायचे आणि त्या पाण्यात तासन तास डुंबायचे. सूर्यदेवाची प्रतीक्षा करायची आणि तो उगवतीला आला की ओंजळभर पाणी घेऊन त्याला अर्घ्य द्यायचे. भक्तिभावाने नमस्कार करायचा. गंगेच्या पाण्यात मनसोक्त स्नान करून झाले की घरी येऊन युद्धशाळेची वस्त्रे चढवायची आणि तिथे जायचे. त्या युद्धशाळेतच एक दिवस कर्णाची आणखी एका व्यक्तीशी ओळख झाली आणि अगदी पहिल्या भेटीतच त्यांची चांगली मैत्रीही जमली. त्या व्यक्तीचे नाव अश्वत्थामा. हा गुरु द्रोणाचार्यांचा पुत्र, साधारणतः कर्णाच्याच वयाचा, पण अतिशय व्यासंगी अभ्यासू असा. अश्वत्थामा आणि कर्ण यांच्या नियमित गप्पा होऊ लागल्या. त्यात अश्वत्थामा धर्म, आत्मा, पराक्रम, प्रेम, कर्तव्य अशा वेगवेगळ्या विषयांवर तासन तास तात्विक बोलत असे. त्याचे बोलणे अगदी ऐकत राहावे असे कर्णाला वाटे. तो कर्णाच्या कानातील कुंडलांचे तर सतत कौतुक करायचा. गुरु द्रोणाचार्यांनी कर्णाला नाकारले, पण त्यांच्याच मुलाशी अश्वत्थाम्याशी मात्र त्याची जीवाभावाची गट्टी जमली. ती अखेरपर्यंत कायम राहिली. जीवनातील असे विरोधाभास कर्णाला दिसू आणि उमजू लागले ते हस्तिनापुरात आल्यावरच. एक दिवस राजवाड्यावर बातमी आली की युद्धशाळेतील सर्व विद्यार्थ्यांची परीक्षा होणार आहे. गुरु द्रोणाचार्यांनीच हे जाहीर केले आहे. कर्ण हस्तिनापुरात येऊन बरेच दिवस लोटले होते. रोज युद्धशाळेत कसून सराव केल्यामुळे तो धनुर्विद्या आणि बाकी शास्त्रातही चांगलाच तयार झाला होता. त्यामुळे तो परीक्षा द्यायला उत्सुक होता. कौरव आणि पांडव यांची देखील चांगलीच तयारी झाली होती. द्रोणाचार्यांचा लाडका अर्जुन धनुर्विद्येत, भीम व दुर्योधन गदायुद्धात, नकुल खडगात, दुःशासन मुष्टियुद्धात, सहदेव चक्रात आणि युधिष्ठिर युद्धशास्त्रात अगदी तरबेज झाले होते. त्यांची आणि बाकी शिष्यांचीही परीक्षा होणार होती. त्यांचे युद्ध कौशल्य हस्तिनापूरला पाहायला मिळणार होते.
हस्तिनापुरात आल्यापासून कर्णाला आणखी एक गोष्ट जाणवली होती, ती म्हणजे कौरव आणि पांडव यांच्यातील दुरावा. त्या चुलत भावांचे एकमेकांशी अजिबात सख्य नव्हते. उलट त्यांच्यात पराकोटीची भांडणेच होती. वेळप्रसंगी एकमेकांचा जीव घ्यायलाही ते मागे पुढे पाहत नसत. दुर्योधन आणि भीम या दोघांमधून तर विस्तवही जात नसे. दुर्योधन पांडवांना त्रास द्यायचा, त्यांची मुद्दाम छेड काढायचा. भीमाला ते कळल्यावर तो दुर्योधनाला आणि त्याच्या नव्याण्णव भावांना चांगलाच झोडपून काढायचा. हे नित्याचेच झाले होते. एकदा पांडव जंगलात शिकार करायला गेले असताना दुर्योधन आणि दुःशासन यांनी भीमाला पकडून त्याचे हातपाय बांधले आणि त्याला एका तळ्यात फेकून दिले होते. कौरव आणि पांडवांच्या भांडणाच्या बातम्या अवघ्या हस्तिनापुरात पसरत असत. कुरुकुलाचे राज्य कुणाचे, त्या राज्याचा भावी उत्तराधिकारी कोण? दुर्योधनाच्या मते तर पांडव हे महाराज पंडू यांचेही पुत्र नव्हते, त्यामुळे ते कुरुकुलाचे वारस असण्याचा प्रश्नच नव्हता. शिवाय महाराज धृतराष्ट्र हे सगळ्यात मोठे होते, म्हणून त्यांच्यानंतर आपणच हस्तिनापूरचा राजा होणार असेच दुर्योधनाचे ठाम मत होते. प्रत्यक्ष परीक्षेच्या दिवशी तर पांडव आणि कौरवांमधली भांडणे अधिक स्पष्टपणे दिसून आली आणि त्या भांडणाला निमित्त ठरला तो कर्ण. खरे तर त्याने काहीच केले नव्हते. परीक्षा होईपर्यंत कर्ण हा एका सारथ्याचा, अधिरथाचा मुलगा होता. पण परीक्षा संपल्यानंतर मात्र तो चक्क एक राजा झाला. कर्णाचे राजा होणे हे देखील कौरव पांडवांच्या भांडणाचाच एक भाग होता. ती एक राजकीय चाल होती. परीक्षेच्या दिवशी कर्णाला पुन्हा तोच प्रश्न पडला, मी कोण आहे? असे काय घडले त्या परीक्षेच्या आखाड्यात? त्या प्रसंगाचे रोमांचकारी वर्णन आपण ऐकणार आहोत पुढील भागात. त्यामुळे कुठेही जाऊ नका आणि माझ्यासोबत ऐकत रहा suryaputra karnachi gatha.